नमस्कार मंडळी, परिवर्तन हा निसर्गाचा एक नियम आहे. प्रत्येक गोष्टीत परिवर्तन होत असतं, तसंच परिवर्तन महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीमध्ये देखील झालेलं आहे. पूर्वी मुंबईत संघटित gunhegari होती, संघटित टोळ्या होत्या, त्यांच्यामध्ये एकमेकांना मारण्यासाठी गोळीबार व्हायचा. ही गुंडगिरी इतकी वाढली होती की शेवटी पोलिसांना एन्काउंटरचा आधार घ्यावा लागला आणि ही संघटित गुंडगिरी मोडून काढावी लागली. खरं म्हणजे ते गुंड आपापसात गोळीबार करायचे, पण त्या अंधाधुंद गोळीबारामध्ये सर्वसामान्य नागरिक जायबंदी होण्याचे प्रसंगी त्यांचे प्राणही जाण्याचे चान्सेस खूप होते आणि त्यामुळे ही गुंडगिरी मोडून काढण्यात आली. पण जसं परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, तसंच परिवर्तन या गुंडगिरीत झालंय का, अशी शंका आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला येते. कारण ती जी संघटित gunhegari होती, ती संघटित gunhegari आता राजकीय gunhegari किंवा गुंडागर्दीने त्याचं स्वरूप घेतलं आहे का? महाराष्ट्रात मागच्या काही दिवसात घडलेल्या घटना हे त्याकडे अंगुली निर्देश करतायत मित्रांनो. सगळ्यात पहिलं प्रकरण जे बाहेर आलं ते संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण, आणि ती जी हत्या झाली ती वाल्मिक कराड याने केली किंवा त्याच्या इशाऱ्याने ती हत्या झाली असा आरोप आहे. आता वाल्मिक कराड किंवा हत्या करणारे प्रत्यक्ष गुन्हेगार हे पुन्हा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते आणि त्यांची गुंडगिरी इतकी मोठी होती की बीड भागामध्ये ज्या काही इंडस्ट्रीज येत होता त्यांच्याकडून हप्ते वसूल करण्याचं काम ते करत होते. हे प्रकरण बाहेर आल्यावर अख्खा महाराष्ट्र हादरून गेला, कारण ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली ती हत्या फारच क्रूर होती आणि त्याही पेक्षा राजकीय कार्यकर्तेच गुंड झाल्यामुळे त्यांना वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत का असंही म्हटलं गेलं आणि ते प्रत्यक्षात काही अंशी दिसलंही. ते प्रकरण निवळता नाही तोच मंडळी, स्वारगेटमध्ये बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला आणि ज्याने हा बलात्कार केला तो दत्ता गाडे, तो एका आमदाराचा कार्यकर्ता, एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असं बातम्यांमध्ये दिसायला लागलं.
त्यामुळे तीही गुंडगिरी किंवा गुन्हेगारी ही राजकीय आश्रयाने पोचली जाते का, असा संशय महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला मध्ये निर्माण झाला. काल परवा रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड करण्यात आली. एका यात्रेदरम्यान काही तरुणांनी त्या मुलींची छेड काढली आणि ते जे छेड काढणारे होते ते पुन्हा एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते आहेत असं खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. हे सगळं बघितल्यावर एक गोष्ट मित्रांनो लक्षात येते की ही जी गुन्हेगारी जी महाराष्ट्रात कधी संघटित गुन्हेगारी म्हणून बघितली गेली त्याने आता राजकीय गुन्हेगारीचं स्वरूप धारण केलं आहे का? आणि असं जर स्वरूप धारण केलेलं असेल तर हे महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने फार हानिकारक आहे. कारण अशा प्रकारे जर राजकीय पक्षाचे कार्यकर्ते गुंडगिरी किंवा गुन्हेगारी मध्ये असतील तर त्यांना वाचवण्यासाठी यंत्रणा काम करतात हे खेदाने म्हणावं लागेल. आज महाराष्ट्रात इतके उद्योगधंदे येत आहेत आणि त्या उद्योगधंद्यांकडे खंडणी मागण्याचं काम हे प्रत्यक्ष हेच राजकीय पक्षाचे गुंड करत असतात आणि त्यामुळे अनेक इंडस्ट्री या महाराष्ट्रातून बाहेर गेल्या हे सत्य आहे. अनेकांनी आपले उद्योगधंदे बंद केले हेही सत्य. अगदी काल परवा देवेंद्र फडणवीस यांनी हे स्वतः सांगितलं की जर अशा प्रकारे कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या उद्योगधंद्यांकडून खंडणी मागत असतील तर त्यांना दयामाया दाखवू नका, त्यांच्यावर ठोस कारवाई करा, त्यांना मोका लावा. इतक्या मोठ्या प्रमाणात ही गुंडगिरी वाढलेली आहे. आता ही कशातून गुंडगिरी आली हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. आपलं राजकीय अस्तित्व जपण्यासाठी आणि ते ठोस करण्यासाठी काही राजकीय नेते या गुंडगिरीचा आधार घेतात का, तर आतापर्यंत ते दिसून आलेलं आहे आणि तिथे खऱ्या अर्थाने या वृक्षवल्लीवर घाव घालणं आवश्यक आहे. अशा प्रकारे जर कोणी गुंडगिरीचा आधार घेत असतील तर त्या राजकीय पक्षाच्या नेत्याला पहिल्यांदा तुरुंगात टाकलं पाहिजे, तरच हे थांबू शकतं.
कितीही म्हटलं गेलं की महाराष्ट्र सुरक्षित आहे, तरीही आता ती परिस्थिती राहिली नाहीये हे खेदाने म्हणावं लागेल. कारण हे जे गुंड ज्यांना राजकीय आश्रय आहे हे कोणाचंही ऐकत नाही. पुन्हा पोलीस आणि प्रशासन यंत्रणा त्यांच्या आकांचे फोन आले की या गुंडांना सोडून देतात किंवा त्यांच्या विरोधातली केस इतकी लूज करतात की त्यांना पटकन जामीन मिळून जातो आणि इथे ही गुन्हेगारी किंवा गुंडगिरी पोचली जाते. या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र साफ करायला खूप प्रयत्न करावे लागणार. ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशमधली राजकीय गुंडगिरी ही मोडून काढली, प्रसंगी गुंडांना गोळ्या घातल्या, त्यांचे एन्काउंटर केले, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात अशा गुंडांवर जरब बसणं आवश्यक आहे आणि ती जरब जर देवेंद्र फडणवीस बसवणार असतील तरच महाराष्ट्र हा सुरक्षित आहे असं म्हणावं लागेल. अन्यथा उत्तर प्रदेश गुंडगिरी गुन्हेगारीतून मुक्त होतोय, पण ते महाराष्ट्रामध्ये येत आहे का खेदाने म्हणावं लागतंय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.